मला जेन्युअनली आवडणे आणि Pratik is a big time foodie, तर जरा प्रॉब्लेमच होतो, पण he gets it I guess.
हं. आणि फूडी माणसं माणसांना असं काही दिलं ते खात नाही.
नाही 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 खूपच असं या
त्यांना जरा सिलेक्टिव्हच द्यावं लागतं. पण एक असा पदार्थ जो तुला खूप आवडतो तो कोणता?
खूप आवडतो तो
कोणता?
प्रॉन्स, प्रचंड आवडतो.
हं.
आणि मला ॲक्च्युली आईच्या हातचं सगळंच आवडतं, because माझी आई अमेझिंग सुगरण आहे.
हं.
म्हणजे ती तिचं फेमस आहे मटन पुलाव.
वॉव!
म्हणजे माझे सगळे फ्रेंड्स वुड अग्री दिस की they come home to eat that.
हं.
So आणि मी असं तिला सतत म्हणते की थोडीफार कला तरी माझ्यात आली असेल का वगैरे असं.
<laughs>
बट डेफिनेटली म्हणजे माझा लहान भाऊ आहे ना, तो तो खूप अमेझिंग कुक आहे आणि तो असा फॅन्सी कुक पण आहे, म्हणजे momos, butter naan, cream of chicken soup वगैरे असा पण झोनचा आहे तो.
हां. okay.
आणि लॉकडाऊनमुळे तर म्हणजे
हं. तू लॉकडाऊनमध्ये केलंस का पण जेवण कधी?
नाही, मी खाल्लं, जेन्युअनली मी खाल्लं, I won't लाय.
हं.
आणि मला पण असं आहे की मी ते करायला घेतलं ना तर मला आवडेल, पण मला स्वतःहून जाऊन किचनमध्ये काहीतरी करा वगैरे आज झोनची मी फार नाही आहे.
येईल. हां. करा.
म्हणजे
पण आता सासरी गेल्यानंतर काहीतरी करावं लागलं असेल ना, पहिली रसोई वगैरे you know?
पहिली रसोई तर झाली नाही आमची, कारण मी next day we flew.
हां.
But रिसेंटलीच एक फ्रेंच बीन्सची भाजी आणि बटाट्याची भाजी वगैरे मी करायचा प्रयत्न केला.
<laughs> गोड गोडाधोडाचं असं काही केलं नाही नवीन सुनेनी?
नाही, काहीच नाही केलं, बट करणार आहे मी शिरा.
<chuckles> शिरा कधी?
<laughs> सासूबाई दुबईला गेल्या, त्या आल्या की करणार आहे, under the guidance of her only.
हे हं.
कारण मी एवढी रिस्कच नाही घेऊ शकत एकटी किचनमध्ये.
हं.
म्हणजे मी हे त्यांना कायम म्हणते की मी सेटवर वाक्य मला कितीही मोठी येऊ देत, I am quite confident about it की ठीक आहे मला हे जमेल, पण किचनमध्ये तो फिर ये किधर है, मग हे कुठे आहे, ओ शूट, मग हे काय, एक वेगळीच पर्सनॅलिटी असते माझ्यात.
हां.
कारण मी इतकी अंडर कॉन्फिडंट असते किचनमध्ये, मला असं वाटतं हा माझा झोनच नाही आहे, मला हे म्हणजे मला बेसिक मीठ कुठे ठेवलं हेही सापडत नाही, समोर असेल पण नाही, मला इतकी एन्झायटी येते.
हं. हं. हां.
ऑल्सो सवयीचा पण भाग आहे, eventually maybe I be okay.
बरोबर.
पण आता तरी मला असं काही करायला येत असतं, you know, असं असतं ना की पाठांतराने हे सगळं झालंय, पण प्रॅक्टिकल करायची वेळ आली की you are just blank.
हं, हं. बरोबर.
काय सांगितलं होतं आईने, अच्छा मग पहिलं काय, आणि बेसिकली बेसिक रेसिपी असू शकते हा.
हां. <chuckles> हं.
म्हणजे खूप वेळा मला आई आणि मावशीने सांगून झालं, हे बघ आपल्या भाज्यांची पद्धत सेम असते Hruta, थोडेफार झिरो, तिथे गेल्यावर ब्लँक, आई किंवा मावशी किंवा सासूबाई आई काय असंच होतं ते, ते काही जरा प्रॉब्लेम
सेम असते. हो. नाही, झिरो. <laughs> पण मग सासरी कोणत्या प्रकारचं जेवण बनतं?
असं काही नाही आहे, काही स्ट्रेस नाही आहे ते सगळ्या बाबतीत.
असं काही नाहीये. हां.
म्हणजे माय सासूबाई is a Mangalorean to, त्यामुळे फिश आणि ते पण गोवन स्टाईल हे तर खूपच किलर आहे.
हं.
आणि त्या सगळं करतात, म्हणजे फ्रॉम बेकिंग टू, मला बेझिल पेस्तो खूप आवडतं त्यामुळे ते पण करतात.
हां.
आणि ते you know she so sweet, तसे अकॉर्डिंग टू my diet सगळं देतात मला की मग आता किती वाजता काय, मग हे इतपत त्या म्हणजे मला ॲक्च्युली त्या खूप अमेझिंग कपकेक्स बनवतात, केक्स बनवतात, ब्राउनीज बनवतात, खाऊ शकत नाही because of diet.
वॉव! हं. Sugar.
तर त्यांनी आमंड फ्लावरमध्ये विदाऊट शुगर मला खाता यावं म्हणून शी मेक्स that.
खूपच लाड आहेत ना Hruta तुझे.
खूप खूपच लाड आहेत, खूप जास्तच लाड आहेत जरा.
पण तू बिग टाईम फूडी आहेस का चालतं थोडं-थोडं?
नाही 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 मी बिग टाइम फूडी आहे, बट I control it.
पण मग कसं Control करते?
Actress नसते तर कदाचित कंट्रोल केलं नसतं, but yeah
मला ॲक्चुअली विचारायचं होतं, जर तू नसतीस अभिनेत्री आणि रोज आपल्याला स्क्रीनवर नसतं दिसायचं, तर Hruta या सगळ्या डाएट, वर्कआउटच्या वगैरे भानगडीत पडली असती का?
yeah to look healthy definitely, because मला तो जरा थोडं वजन वाढलं की माझी जरा चिडचिड होतेच, म्हणजे थोडं, हां, मला थोडं अंडर कॉन्फिडंट व्हायला होतं.
कॉन्शियस, हां.
So that last July August was a very difficult phase.
हं, हं, हं.